नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण घेत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती तसेच रेल्वे पोलीस भरती दोन हजार चोवीसचे सामान्य ज्ञान पंधरा मिनिटामध्ये पंचवीस प्रश्न आणि तेही मोस्ट I am P question सोबत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. आणि आजचं आपलं सेशन आहे चौदावं, म्हणजेच सराव पेपर आहे चौदावा. तर आपण यामध्ये बघणार आहोत पोलीस भरती आणि रेल्वे पोलीस भरतीचा पेपर कसा असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सुरू करूया आजचा आपला शे-, पहिला प्रश्न. अग्निशामक नळकांड्यामध्ये कोणता वायू वापरला जातो? तर याचं पर्याय आहेत नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि ॲरागॉन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कार्बन डायऑक्साईड. नेक्स्ट क्वेश्चन, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाच्या शोधाच्या समर्थनात साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे सी व्ही रमन यांच्या समर्थनात अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेला असतो? तर पर्याय आहेत जठर, स्वादुपिंड, लहान आतडे आणि मोठे आतडे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मोठे आतडे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी सर्वाधिक जुने विद्यापीठ कोणते? पर्याय आहेत शिवाजी विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई विद्यापीठ हे सर्वाधिक जुने विद्यापीठ आहे. विद्युत परिपथामधील एकूण रोध कमी करण्यासाठी कोणती जोडणी आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क्रमांक दोन, रोधांची समांतर जोड जोडणी हे विद्युत परिपथामधील एकूण रोध कमी करण्यासाठी आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर पर्याय आहे जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी. तर याचे योग्य उत्तर आहे जिल्हाधिकारी हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? पर्याय आहेत लोह, टीन, निकेल आणि कोबाल्ट. तर याचं योग्य उत्तर आहे टीन हा धातू चुंबकीय पदार्थ नाही, तर लोह चुंबकीय पदार्थ आहे, निकेल चुंबकीय पदार्थ आहे आणि कोबाल्ट सुद्धा चुंबकीय पदार्थ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मतलई वाऱ्याबाबत चुकीचे विधान कोणते? पर्याय जमिनीवरून समुद्राकडे वाहते, हवा थंड असते, जास्त दबावाकडून कमी दबावाकडे वाहते आणि दिवसा वाहते. तर याचं योग्य उत्तर आहे दिवसा वाहते. हे काय आहे? मतलई वाऱ्याबाबत चुकीचं विधान आहे, कारण की हे मतलई वारे रात्री वाहत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, पिवळसर तपकिरी मृदा महाराष्ट्रातील कोणत्या भागात आढळून येते? पर्याय आहेत किनारपट्टी, दख्खन पठार, नदी खोरे, चंद्रपूर भंडारा पूर्व भाग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चंद्रपूर भंडारा पूर्व भाग. या भागामध्ये आपल्याला पिवळसर तपकिरी मृदा आढळून येते. नेक्स्ट क्वेश्चन, भीमा व तुंगभद्रा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर पर्याय आहेत गोदावरी, कावेरी, कृष्णा आणि नर्मदा. तर याचं योग्य उत्तर आहे कृष्णा. या नदीच्या भीमा व तुंगभद्रा उपनद्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, नरनाळा किल्ला हा अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पर्याय बघा अकोट, बाळापूर, मूर्तिजापूर आणि पातूर. तर याचं योग्य उत्तर आहे अकोट. अकोटमध्ये नरनाळा किल्ला आहे. अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिक्स देशामध्ये कोणत्या देशाचा समावेश होत नाही? पर्याय बघा रशिया, पाकिस्तान, भारत आणि चीन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाकिस्तान हा देश ब्रिक्स देशामध्ये समावेश समाविष्ट नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उष्णतेचे एस I मापन पद्धतीतील एकक कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जूल हे उष्णतेचे एस I मापन पद्धतीतील एकक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हॅलोजन कुलातील नसलेले मूलद्रव्य कोणते? तर पर्याय फ्लोरीन, क्लोरीन, आयोडीन आणि हेलियम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हेलियम. बघा तर मित्रांनो, लेक्चर आवडत असेल तर आपल्या लेक्चरला काय करायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि सबस्क्राईब सुद्धा करायचंय.
नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या वेदामध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे? पर्याय आहेत ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर याचं योग्य उत्तर आहे अथर्ववेद. या वेदामध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिले, दिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हडप्पा संस्कृतीमध्ये महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मोहेंजोदडो या ठिकाणी महास्नानगृह सापडलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने अठरा मे एकोणावीसशे चौऱ्याहत्तर रोजी पहिली अणुचाचणी यशस्वी केली. त्यावेळी अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर राजा रामन्ना. नेक्स्ट क्वेश्चन, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणत्या महिला समाजसेविकेने केली? पर्याय आहेत पंडिता रमाबाई, डॉक्टर रखमाबाई, रमाबाई रानडे आणि डॉक्टर आनंदीबाई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रमाबाई रान-, रानडे यांनी सेवा सदन संस्थेची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात इंग्रजाविरुद्ध सशस्त्र लढा सर्वप्रथम कोणत्या क्रांतिकाराने दिला? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विदा सावरकर यांनी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामध्ये एकूण किती विधानसभा सदस्य आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढे महाराष्ट्रामध्ये विधानसभा सदस्य आहेत. महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? तर पर्याय आहे दोन, तीन, चार आणि एक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन अधिवेशने होत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या राष्ट्रपती माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या संदर्भात अयोग्य पर्याय निवडा. तर याचे पर्याय बघा, भारताच्या एकूणात पंधराव्या राष्ट्रपती, स्वातंत्र्यानंतर जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती, भारताच्या सर्वात तरुण राष्ट्रपती आणि भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. हा चुकीचा पर्याय आहे, कारण सगळ्यात पहिल्या राष्ट्र राष्ट्रपती कोण होत्या? तर प्रतिभाताई पाटील. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? तर पर्याय बघा सोलापूर, नाशिक, अमरावती आणि नांदेड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नांदेड या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, व्हिटॅमिन सी कोणत्या फळात सर्वात जास्त आढळते? तर पर्याय आहे संत्री, गाजर, केळ आणि टरबूज. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संत्री. या फळामध्ये सर्वात जास्त आपल्याला व्हिटॅमिन सी आढळून येते. चला मित्रांनो, आजचा आपलं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आप-, आपल्या लेक्चरला लाईक करायला विसरायचं नाहीये, शेअर करायला विसरायचं नाहीये आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाहीये. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनलला लवकरात लवकर जॉईन करून घ्या. या संपूर्ण प्रश्नाची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. Thank you for watching. Jai Hind.